हाय फ्रेंड्स, तर आज दिवसभर काय मी व्हिडिओ बनवले नाही, शॉर्ट पण नाही आणि ब्लॉग पण बनवला नाही. तर मला आत्ता व्हिडिओ बनवावा. चला तर ड्रेस मी मीशोवरनं खूप छान टॉप मागवलेला आहे, तुम्हाला मी दाखवते कसला आहे कसा नाही ते तो टॉप. आणि काल संडे होता तर आम्ही गेलतो गावामध्ये भाजी आणायला. गावात खूप छान ड्रेस विकायला आलते सिगार पॅन्टीचे, तर तुम्हाला मी दाखवते की ते कसे ड्रेस आहेत कसे नाहीत. आणि ऑनलाईनचा टॉप पण मी तुम्हाला दाखवते कसा आहे कसा नाही. तर वेळात वेळ काढून मी व्हिडिओ बनवते, चला मी तुम्हाला दाखवते. हो का, हा ऑनलाईन टॉप मागवलेला आहे, तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर आहे. कलर पण एकदम छान आहे, कलर कॉम्बिनेशन पण मस्त आहे. हो का, असा टॉप नव्हता माझ्याकडं, अनारकलीमधूनच आहे, पण इकडून कट केलेले आहेत त्यांनी, म्हणजे नाही का नवीन फॅशन अशी, खूप सुंदर आहे ऑनलाईन. तर तुम्हाला काय वाटते की हा कितीचा असेल, तर काय मी कमेंटमध्ये तुम्हाला सांगाय नाही लावत किंवा इमेजिन करायला नाही लावत हा टॉप कितीचा असेल. तर तर मी तुम्हाला सांगते हा टॉप कितीचा असेल. तर हा टॉप आहे तीनशे रुपयाचा आणि खूप छान आहे आणि खूप सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. आणि कापड पण खूप सुंदर आहे. ते चुरगळला आहे का तर मी काल आलेला आहे हा टॉप, सॉरी परवा दिवशी असाच ठेवला होता कपाटामध्ये, चुरगळला, त्याच्यासाठी घडी नव्हती घातली. तर दुसरं पण मी तुम्हाला दाखवते. हा रेग्युलरसाठी खूप छान आहे. हा पण ड्रेस खूप रेग्युलरसाठी छान आहे. तसाच आहे सेम आणि कलर पण खूप सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. कापड पण एकदम छान आहे, एकदम मस्त दिसते. तर माझ्या मिस्टरांना खूप आवडला, त्याच्यामुळे त्यांनी घ्यायला लावला मला आणि मला पण आवडला, छान वाटते, मस्त वाटते. ह्याला नॉड पण आहेत कडनी, मस्त वाटते. आणि ह्याच्यावरती पॅन्ट आहे, ओढणी आलेली नाही. हो का, पॅन्ट पण सुंदर आहे. हो का, प्लाझो टाईप आहे, सिगार किंवा प्लाझो. आता सिगार थोडीशी फिट असते आणि शॉर्ट असते, ही पण शॉर्टच आहे, पण डबल एक्सेल असल्यामुळं हे जरा फुल असल्यासारखं दिसते. तर मी टाचून घेणार आहे. हो का, इथून पायापासून बॉटमपासून टाचून घेणार आहे, साईडने पण आणि इथे पण. तर तुम्हाला काय वाटतंय की हा ड्रेस कितीचा असेल?
तर टॉपची तर मी किंमत सांगितलेली आहे आणि ह्या फुल ड्रेसची किंमत तुम्हाला काय वाटते किती असेल? हा रेग्युलरसाठी खूप छान आहे, मस्त टॉप आहे आणि पूर्ण ड्रेस पण सुंदर आहे आणि याला टाचायची पण गरज नाही. त्या टॉपला मी टाचलेला आहे ऑनलाईन आलेल्या. हा खूप सुंदर आलेला आहे, मस्त, म्हणजे आलेला नाही, घेतलेला आहे इथून, तर तो सुंदर आलेला आहे ऑनलाईन. तर तुम्हाला काय वाटते की हा टॉप, हा पूर्ण ड्रेस कितीचा असेल? तर जास्त डोक्याला लोड देऊ नका, मी सांगते तो ड्रेस कितीचा असेल. तर तुम्हाला वाटत असेल की पाचशेचा आहे का? नाही. सहाशेचा नाही. हा ड्रेस फक्त साडेतीनशेचा आहे आणि किंमत ती फिक्सच होती, बार्गेनिंग करायची गरज नव्हती आणि केलं तरी बार्गेनिंग ती देत नव्हती, त्याच्यामुळं त्याची किंमत फिक्स होती. आणि मग मला खूप दिवसापासून घ्यायचं होतं, तो ड्रेस घेतला मी आणि मला आवडला पण, रेग्युलरसाठी खूप सुंदर आहे. हो का, स्वयंपाकाला पण उशीर झाला मला, माझे डोळे दिसत असतील तुम्हाला झोप लागल्यासारखे. तर काय शिजायला घातलं इकडे मी तुम्हाला दाखवते. इकडं कारलं शिजायसाठी ठेवलेलं आहे. दुपारी शिजायसाठी टाकलं होतं पण गॅस गेल्यामुळं, पण मी भरून ठेवला होता एक्स्ट्राचा सिलेंडर, का तर असा प्रॉब्लेम येतो, लहान मुलं आहेत घरात, तर मला ती जॉईन करता येत नाही सिलेंडर, त्याच्यामुळं माझे मिस्टर तीन साडेतीन वाजता येतात, मग त्यांनी हा सिलेंडर जॉईन केला, मग ते कारलं तसंच राहिलं शिजवायचं आणि बाकी स्वयंपाक झालता. तर कारलं खाल्लेलं चांगलं असतं, आयुर्वेदिक आहे. कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जास्त मोठा होतो व्हिडिओ त्याच्यामुळं इथंच मी बंद करते व्हिडिओ. आणि एक ब्लाऊज शिवलेला आहे, चार पाच ब्लाऊज होते त्याच्यामधला एक कटोरी ब्लाऊज शिवलेला आहे, तर मी तो उद्या दाखवीन तुम्हाला, आत्ता ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार नाही आणि जास्त बोर करणार नाही ब्लाऊज वगैरे दाखवून. आणि उत्सुकता पण असेल तुम्हाला बघायची, बोरिंग वाटत नसेल ब्लाऊज वगैरे जास्त बायकांना. कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye friends.